राजेश टोपे यांनी सहपत्नी बजावला मतदानाचा हक्क. पाथरवाला बुद्रुक येथे राजेश टोपे यांनी केलं मतदान. फोडाफोडीच्या राजकारणामुळं लोकांमध्ये चीड- राजेश टोपे. जालन्याचे राष्ट्रवादीचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सहपत्नीक मतदानाचा हक्क बजावलाय. जालना जिल्ह्यातील तीन तालुके परभणी लोकसभा मतदारसंघात येतात. त्यात टोपे यांचं गाव पाथरवाला बुद्रुक हेही गाव परभणी लोकसभा मतदारसंघात येतंय. त्यामुळे टोपे यांनी आज पत्नी मनीषा टोपे यांच्यासह मतदान बूथवर येत मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी महागाई आणि फोडाफोडीच्या राजकारणामुळं लोकांमध्ये चीड असल्याचं टोपे यांनी म्हटलंय.
भैयासाहेब, मला म्हणा मला सांगा की आता तुम्ही लोकशाहीचा उत्सवामध्ये सहभागी झालात, कशा पद्धतीचा उत्सव आहे आणि कशा पद्धतीचं यश तुमच्या महाविकास आघाडीला मिळेल?
नाही, मला तर सर्वप्रथम भारत देशाच्या, महाराष्ट्राच्या सर्व मतदार बांधवांचं अभिनंदन केलं पाहिजे की आता ते सगळेजण मोठ्या उत्साहाने या लोकशाहीच्या उत्साहात सहभागी होत आहेत, रांगा लागतायत आणि चांगलं मतदान होत आहे, याबद्दल नक्कीच लोकांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की सध्याच्या जी प्राप्त परिस्थिती आहे त्यामध्ये लोकांना खरोखर लोक त्रस्त आहेत, महागाईमुळे त्रस्त आहेत, लोक <clears throat> खूप मोठ्या पद्धतीनं बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे आणि भावाचा, शेतकऱ्यांच्या भावाचा, मालाचा प्रश्न आहे. ज्या गॅरंटीज दिल्या होत्या त्याच्यामध्ये कुठलीही गॅरंटी पूर्ण होतानाचं चित्र पाहायलाच मिळत नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा जो मला वाटतो की जे पक्ष फोडाफोडी झालेला प्रकार आहे तो लोकांना कुठेही रुजलेला नाही, पचलेला नाही किंवा मला नाही वाटत की त्या बाबतीत लोकांचा एक चीड आहे की अशा पद्धतीनं अं, कृत्य हे व्हायला नको होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा राग लोक नक्कीच व्यक्त करतील असा मला विश्वास वाटतो.
महाविकास आघाडीची किती जागा येतील?